आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता काँग्रेसनं कोल्हापूर महापालिकेसाठी उमेदवारी जाहीर केले आहेत, 48 उमेदवार जाहीर केले आहेत. त्यामुळे आता प्रचाराला महाविकास आघाडीच्या वेग येणार हे नक्की आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतून पहिल्यांदा आप, नंतर शरद पवार गट राष्ट्रवादी बाहेर पडला. त्यामुळे आता शिवसेना आणि काँग्रेस या दोघांचीच महाविकास आघाडी असणार हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळे आता काँग्रेस प्रचाराला वेग येणार. आमदार सतेज पाटील यांनी आज सकाळपासूनच विविध ठिकाणी भेटीगाठी सुरू केल्या, संवाद सुरू केला आणि प्रचाराचा अप्रत्यक्ष सुरुवात ही केलेली आहे. 48मध्ये अनेक वजनदार ताकदीची नावं आहेत. अजूनही 15 ते 20 नावं जाहीर होणार आहेत. शिवसेनेला 9 ते 12 जागा देण्यात येणार आहेत. काही जागांच्यावर किरकोळ वाद आहे, तो आज किंवा उद्या दुपारपर्यंत मिटेल आणि ते उर्वरित सर्व नावं काँग्रेसची जाहीर होतील. दुसरीकडं काँग्रेसचे नेते माजी आमदार मालोजीराजे हे सुद्धा आता सक्रिय झालेले आहेत प्रचारात. खासदार शाहू महाराज यांनी 4 दिवसापूर्वी काँग्रेस कमिटीत झालेल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, तेही सक्रिय झालेले आहेत. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात ते आता अनेक ठिकाणी सभा घेतील, मैदानात उतरतील. दुसरीकडं मालोजीराजे हेही आता हळूहळू काँग्रेसच्या प्रचारात सक्रिय होत आहेत. कारण विधानसभा निवडणुकीत ज्या काही घटना घडल्या तेव्हापासून थोडंसं काँग्रेसपासून ते अलिप्त राहत होते, पण महापालिका निवडणुकीच्या या धामधुमीत त्यांनी पडद्यामागून काही सूत्र हलवायला सुरू केलेले आहेत. कारण काँग्रेसला मानणारे आणि विशेषतः मालोजीराजे यांना मानणारे अनेक उमेदवार या निवडणुकीत उतरणार. पूर्वी जेव्हा मालोजीराजेंचा गट सक्रिय होता तेव्हा 11 ते 15 नगरसेवक हे या गटाचे होते. काही नगरसेवक सतेज पाटील गटाचे, काही धनंजय महाडिक गटाचे, काही माजी आमदार महादेवराव महाडिक गटाचे, असे विविध गटाचे ताराणे आघाडी असताना <coughs> नगरसेवक होते.
आता काँग्रेसच्या वतीनं ताकदीनं ही निवडणूक लढवण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळं आता हळूहळू मालोजीराजे ही सक्रिय झालेले आहेत. राजू मुळीक हे त्यांचे कट्टर कार्यकर्ते, त्यांच्या वहिनी अनुराधा मुळीक आहेत, विक्रम जरग यांचे सुपुत्र अक्षय जरग, अर्जुन माने, पप्पू सरनाईक यांच्यासह मालोजीराजे गटाला मानणारे अनेक उमेदवार आता निवडणुकीच्या मैदानात काँग्रेसच्या वतीनं उतरणार आहेत. हा आकडा अजूनही वाढणार आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये मालोजीराजे यांना मानणारे 2 उमेदवार देण्यात येतील, ते सांगतील ते 2 उमेदवार असतील असं 4 दिवसापूर्वी आमदार सतेज पाटील यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे आता कोल्हापुरात मंगळवार पेठ असू दे, शिवाजी पेठ असू दे, विशेषतः बुधवार पेठ, शुक्रवार पेठ या भागात मालोजीराजे यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि या सगळीकडं काँग्रेसचे उमेदवार आहेत. या सगळ्यांच्या प्रचाराचं नियोजन हळूहळू त्यांनी सुरू केले, भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. प्रत्यक्ष प्रचाराला अजून सुरुवात होणार आहे, कारण अजूनही अर्ज भरले जाणार आहेत, त्यानंतर माघार आहे आणि त्यानंतर थेट प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल. त्या काळात माजी आमदार मालोजीराजे हे सक्रियपणे प्रचारात उतरणार आहेत. तोपर्यंत त्यांनी हळूहळू गाठीभेटी नियोजन सुरू केलेलं आहे. म्हणजे एकूणच काँग्रेसच्या प्रचारात मालोजीराजे हे सक्रिय झालेले आहेत. खासदार शाहू महाराज हेही सक्रिय झालेले आहेत, कारण कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसचा झेंडा महापालिकेवर फडकवायचा या इराद्यानं आता काँग्रेसचे नेते सर्वच सक्रिय होताना दिसत आहेत. शिवसेनेला सोबत घेतलं आहे, त्यांनाही 9 ते साधारणतः 12 जागा देण्यासंदर्भात प्रयत्न सुरू आहेत. काँग्रेस कमिटीबरोबरच आता राजवाड्यातूनही या काँग्रेसच्या प्रचाराचे नियोजन हळूहळू सुरू झालेलं आहे. काही वॉर्डात मालोजीराजे यांना मानणारे कार्यकर्ते आहेत, काही उमेदवार आहेत, त्यांच्याही प्रचाराचे नियोजन हळूहळू सुरू झालेले आहे. आणि आता पुढच्या आठवड्यात थेट मैदानात उतरून प्रचाराचा नारळ फोडला जाईल. तोपर्यंत आत्ता मात्र पडद्यामागे राहून काहींच्या भेटीगाठी घेऊन आणि काहींशी संवाद साधत मालोजीराजे यांनी काँग्रेसचा हात बळकट करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. पुढच्या आठवड्यात निश्चितपणे या प्रचाराला वेग येणार. आपल्याला अशाच काही राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.